नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत अनुदान मर्यादेत वाढ करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर राज्यातील शेतकऱ्यांना विविध प्रगत देशातील विकसित आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती होण्यासाठी तसेच शेतमालाची निर्यात, कृषी मालाचे पणन व बाजारपेठेतील मागणी, कृषी माल प्रक्रिया याबरोबरच त्या देशामध्ये उपयोगात येत असलेले अद्ययावत तंत्रज्ञान अवगत करून त्यांचा वापर राज्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतावर शेतीमध्ये करण्यासाठी सहाय्य करणे, विविध देशांनी विकसित शेती तंत्रज्ञान व अनुवंशिक बाबी यांची माहिती त्या देशातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष चर्चा करून तसेच क्षेत्रीय भेटी, संबंधित संस्थांना भेटी इत्यादीद्वारे शेतकऱ्यांचे ज्ञान आणि क्षमता उंचावण्याकरता कृषी विभागाकडून राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे आयोजित करण्यात येतात. तदनुसार सन दोन हजार चार आणि दोन हजार पाचपासून सदर योजना सुरू आहे. या विभागाच्या दिनांक नऊ तीन दोन हजार अकरा रोजीच्या शासन निर्णयान्वये शेतकऱ्यांनी देशाबाहेर दौऱ्याकरता केलेला प्रवास खर्चाच्या पन्नास टक्के अथवा जास्तीत जास्त एक लाख प्रति शेतकरी या मर्यादेत अनुदान वाढ करण्यात आली आहे. सन दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस या तेरा वर्षाच्या कालावधीतील विमानाची तिकिटे, संबंधित देशातील राहण्याची व्यवस्था व इतर अनुषंगिक खर्च इत्यादी बाबींच्या बाजारभावात लक्षणीय वाढ झालेली आहे. तसेच डॉलर व युरो या चलनाच्या रुपयातील विनिमय दरामध्ये देखील वाढ झालेली आहे. सदर दरवाढ लक्षात घेता प्रति शेतकरी कमाल अनुदान मर्यादा एक लाखमध्ये वाढ करून प्रति शेतकरी कमाल अनुदान मर्यादा दोन लाख करण्याची विनंती आयुक्त कृषी यांनी संदर्भ क्रमांक पाच येथील पत्रान्वये केली आहे. या अनुषंगाने राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत प्रति शेतकरी कमाल अनुदान मर्यादा रुपये एक लक्ष वरून दोन लक्ष इतकी वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याबाबत शासन निर्णय हा पुढीलप्रमाणे आहे. तर शासन निर्णय असा आहे की राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेअंतर्गत प्रति शेतकरी कमाल अनुदान मर्यादा एक लाख रुपयावरून दोन लाख रुपये इतकी वाढ करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांनी देशाबाहेर दौऱ्याकरता केलेला प्रवास खर्चाच्या पन्नास टक्के अथवा रुपये दोन लक्ष म्हणजे दोन लक्ष मात्र यातील जे कमी असेल त्या मर्यादित अनुदान अनुदेय राहील. तर राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे ही योजना सहा सहा दोन हजार सातच्या शासन निर्णयामध्ये नमूद कार्यपद्धतीनुसार राबवण्यात यावी असं या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे.